नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. फार पूर्वी म्हणजे अकबर म्हणजे वैदिक काळात ज्या शहराचं नाव कोशंबी होतं. नंतर अकबर जहांगीर यांनी इथं ज्यावेळेस आपलं बस्तान बसवलं त्यांच्यामुळं अलाहाबाद हे नाव पडलं. अकबराच्या अकबरनाम्यात या शहराबद्दल बरंच काही लिहिलेलं आहे. त्यानंतर मग पुढं वैदिक ह्याच्यात प्रयागचं वेगळं वैशिष्ट्य वेदात सांगितलं असल्यामुळं काही वर्षापूर्वी या शहराचं नाव प्रयागराज झालं आहे. प्रयागराज हे शहर उत्तर प्रदेशच्या राजकारण, समाजकारण, शैक्षणिक आणि सांस्कृतिक ह्याच्यात अनन्यसाधारण महत्त्व असलेलं शहर आहे. इथं उत्तर प्रदेशाचं जे हायकोर्टाचं हे आहे, इथं अलाहाबाद हायकोर्ट आहे. या हायकोर्टानं इंदिरा गांधींच्या संबंधी एक निर्णय दिला होता, त्यामुळं संपूर्ण देशभरात खळबळ माजली होती. इथं एक विद्यापीठ आहे. इथं मोठमोठे विद्वान पण आहे. नेहरू घराण्यांचं इथं जे घर आहे ते आता आनंद भवन म्हणून त्याचं याच्यात रूपांतर करण्यात आलं आहे आणि तिथं सर्वांना जाता येतं. या ह्याच्यात <clears throat> Nehru घराण्यातील सर्व कुटुंबियांची छायाचित्र, त्यांच्या वस्तू आदींचं संग्रहालय पण आहे आणि सुंदर अशी एक बाग पण तिथं आहे. <clears throat> Allahabad म्हणजे प्रयागराज हे तसं भारतातील हिंदू धर्मातील पुरातन असं शहर आहे. या शहराजवळच गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीचा संगम होतो, त्याला त्रिवेणी संगम असं म्हणतात. अलाहाबाद हे महापालिकेचं केंद्र आहे आणि राज्याच्या राजकारणाचं ज्या काही घडामोडी घडतात, जे काही हे होतं त्याचं केंद्रस्थान पण प्रयागराज आहे. या त्रिवेणी संगमावर दर 12 वर्षांनी कुंभमेळा होतो आणि यावर्षी 144 वर्षानंतर इथं महाकुंभमेळा झाला होता. या महाकुंभमेळ्याला देशातून आणि परदेशातून असंख्य भाविकांनी हजेरी लावली होती. त्यामुळं इथल्या जनजीवनावर साहजिकच परिणाम झाला होता. आम्ही दुपारी 3:30-4च्या दरम्यान त्रिवेणी संगमावर पोहोचलो होतो. त्यावेळेस तिथं एखादा कार्यक्रम होऊन गेल्यानंतर जी स्थिती असते तशीच तिथं स्थिती आम्हाला दिसत होती. उभा केलेले तंबू, शामियाने, हे काढण्याचं काम चालू होतं, तर एवढ्या मोठ्या संख्येने भाविकांनी इथं हजेरी लावल्यामुळे जो काही त्याचे परिणाम असतात तेही आम्हाला जाणवत होते. आम्ही त्रिवेणी संगमावर जाऊन नदीचं पाणी आमच्या भाळी लावलं, त्रिवेणी संगमाची पूजा केली, थोडा वेळ तिथं थांबलो आणि पुढं आम्ही अयोध्येकडे कूच केली. तसं पाहिलं तर काशीहून प्रयागराज 140 किलोमीटर अंतरावर आहे आणि प्रयागराजहून अयोध्या तेवढ्याच अंतरावर आहे. म्हणजे ही जी तीन धार्मिक स्थळं हिंदू संस्कृत महत्त्वाची आहे, त्या तीन धार्मिक स्थळाच्या अगदी मध्यभागी प्रयागराज आहे असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. तिकडून आपण काशीहून निघालो तर 2-2.5 तासात प्रयागराजला पोचतो आणि प्रयागराजहून अयोध्येकडं निघालो तर तिथंही 2.5 तासात आपण पोचतो. सर्व बाजूनी आता हे शहर राष्ट्रीय महामार्गाने जोडलं गेलेलं आहे. त्यामुळं खराब रस्ते, खड्डे खुड्डे याचा कुठंही आपल्याला त्रास होत नाही. वाहनही आपलं अगदी योग्य वेगानं चालतं आणि अंतर अगदी योग्य याच्यात पार करता येतं. प्रयागराजमध्ये <clears throat> Hindi तीही अगदी प्रमाण म्हणण्यापेक्षा शुद्ध अशी हिंदी बोलली जाते. इथं उर्दू बोलणारे पण आहेत आणि इथली जी स्थानिक बोलीभाषा आहे अवधी, अवधीत पण बोलणारे लोक इथं सांगतात. एकंदरीत त्रिभाषिक इथं सुसंवाद एकमेकात होत असल्यामुळं वेगळीच इथं आपल्याला एक वेगळा भास होतो आणि अवधी तर अगदी अप्रतिम अवीट गोडीची भाषा आहे हेही जाणवतं. या शहरातही खाद्यसंस्कृतीमध्ये अगदी मांसाहार पण अगदी तिथल्या ह्याच्याप्रमाणे मिळतो, तर <clears throat> veg जेवण पण अगदी तुम्हाला हवं ते तिथल्या स्थानिक भाजीपाल्याबरोबर इतर सगळीकडं जे मिळतात त्याही भाज्या तिथं मिळत असतात. आम्ही प्रयागराजहून अयोध्येकडं कूच केली आणि अयोध्येत रात्री पोचलो. आज तुर्तास एवढं. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सतत पाहत राहा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.